नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आणि आशीर्वादाने तुमचा आजचा दिवस सुखात आनंदात जावो आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा श्री स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत, हीच मी आज स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहात की आपण सर्वजण जवळपास स्वामी सेवेकरी आहोत. यात तुम्ही व्हिडिओ पाहणारे बरेच जण स्वामी सेवेकरी आहात आणि काही नसाल पण. पण तुम्हाला एक स्वामी सेवेबद्दलची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही स्वामी सेवा करता, पण स्वामी सेवा करून सुद्धा काही काही वेळेला तुमच्या इच्छा अपूर्ण राहतात, त्या इच्छा पूर्ण होतच नाहीत. त्या इच्छेसाठी तुम्हाला बरेच कसोटी कराव्या लागतात. म्हणजे बरेच अशी स्वामी भक्ती करून सुद्धा कधी कधी आपली इच्छा का पूर्ण होत नाही हाही प्रश्न बऱ्याच सेवेकऱ्यांना पडतो आणि सेवेकरी हताश होतात. बरेच सेवेकरी स्वामी समर्थ केंद्रात जातात. बरेच जे स्वामींचे भक्त आहेत ते स्वामींची भक्ती आपल्याला वेळ मिळेल तसं आपल्या घरामध्ये आपण करत असतो. आता स्वामीची भक्ती ज्या वेळेला आपण घरामध्ये करतो त्यावेळेला बघा, आपल्याला ज्या वेळेला वेळ मिळतो त्यावेळेला स्वामींच्या 11 माळी जप किंवा 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत याचं वाचन. म्हणजे 3 अध्याय बघा कसे वाचन करायचे की आज 3 अध्याय वाचले, स्वामी चरित्र सारामृत हे संपूर्ण 21 अध्यायचं आहे. मग आता सुरुवात केली 3 अध्यायापासून, आज 3 अध्याय वाचले, त्याच्या पुढचे मग 4, 5, 6 उद्या, परत परवाला 7, 8, 9, म्हणजे असं 7 दिवसामध्ये हे झालेले अध्याय, आज अध्याय झाले त्याच्या पुढच्या अध्यायापासून सुरुवात करायची, 3 अध्याय वाचायचं, परत दुसऱ्या दिवशी त्याच्या पुढच्या अध्यायापासून सुरुवात करायची. ज्या वेळेला 21 अध्याय पूर्ण होतील त्यावेळेला आपलं एक स्वामीचरित्र सारामृताचं पारायण झालेलं असेल. आणि असं आपण 7 दिवसात स्वामीच्या सेवेमध्ये एक स्वामीचरित्राचं पारायण करत असतो. पण आता हे 3 अध्यायच रोज का वाचावे? रोज 3 अध्यायच वाचले, 3 अध्याय वाचल्याने आपल्याला काय फायदा होत असतो? तर बघा, एक जे आपलं भविष्य काळ आहे तो चांगला जाण्यासाठी, दुसरा म्हणजे आपला जे वर्तमान काळ आहे, आता जी सध्या परिस्थिती आहे ती चांगली जाण्यासाठी, आणि आपल्याकडून भूतकाळामध्ये काही जर चुका झाल्या असतील तर त्या चुकांचं, त्या पापांचं निरसन होण्यासाठी म्हणून आपल्याला हे दररोजचे 3 अध्याय वाचायचे असतात. म्हणजे उद्याचा दिवस चांगला जावा, आजचा दिवस पण चांगला जावा आणि मागं केलेले कर्म याचं फळसुद्धा आपल्याला वाईट मिळू नये, त्याचं जर चुका झालेल्या असतील, पाप झालेलं असेल तर त्याचं निरासन व्हावं, म्हणून दररोजचे 3 अध्याय आपल्याला वाचावे लागतात. आता हे झाले 3 अध्यायाविषयीची माहिती. मग आता स्वामी सेवेकऱ्यांना, स्वामी भक्तांना असं का सांगितलं जातं की बाबा तुम्हाला 11च माळी स्वामींचा जप करावा लागतो? जर तुम्ही खरे स्वामी सेवेकरी आहात, खरे स्वामीचे भक्त आहात, तर स्वामीच्या सेवेत तुम्ही कोणत्या नाही तर कोणत्या मार्गातून 1 तास जर दिवसभराचा, अर्धा तास जर दिवसभरातला दिला म्हणजे तिथे तुमचं मन लागलं. बघा, दिवस तुम्ही कितीही दिला, न जाणं तुम्ही कितीही दररोज 100 माळी केल्या तरी त्याचा फायदा होणार नाही की ज्यावेळेला तुमचं त्या माळेमध्ये मनच लागणार नाही. तुम्ही इकडं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जप करत आहात आणि तुमचं मन कुणीकडे तरी भटकत आहे. तर या गोष्टीला आणि ही गोष्ट स्वामींना आवडत नसते. तर आपल्याला काय करायचं आहे माहीत आहे का? आपल्याला जमणारच नाही की तुम्ही दररोजचे असा जप किती केला तरी, पण ज्यावेळेला तुम्ही 11 माळी तुम्हाला जप सांगितलेला आहे तर 11च माळी का जप सांगितलेला आहे? तर बघा, एक माळ ही स्वतःसाठी असते, एक माळ ही गुरुसाठी असते, एक माळ कुलदेवीची म्हणून केली जाते, एक माळ कुलदेवाची म्हणून केली जाते, जे आपल्या कुलाचं रक्षण करणारी कुलदेवी आणि कुलदेव, ह्या दोघांच्या 2 माळी झाली. स्वतःसाठीची एक माळ झाली, कुटुंबासाठीची एक माळ झाली. आणि त्याचबरोबर आपलं काही जीवनामध्ये अनेक समस्या असतात, त्यांचं निवारण होण्यासाठी एक माळ झाली, भविष्यकाळासाठी, भूतकाळासाठी आणि वर्तमान काळासाठी एक माळ झाली. अशा प्रकारे तुम्हाला 11 माळी द्यायचा, कारण 11 माळी जपामुळे आपल्या जे सभोवताली जे काही वातावरण एक आभा निर्माण होत असते, ज्यामुळे आपला भविष्यकाळ, आपला भूतकाळ आणि आपला वर्तमान काळ म्हणजे जे चालू काळ आहे, जे चालू वेळ आहे ती सुद्धा चांगली जाते. आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, त्याचबरोबर आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि भूतकाळामध्ये आपल्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याचं पूर्ण निरासन स्वामी समर्थ महाराज करत असतात. म्हणून आपल्याला 11 माळींचा जप करायचा असतो. आता ह्या 3 अध्याय 11 माळीच आपल्याला वाचलं तर आपण स्वामीची सेवेकरी आहात का, हाही प्रश्न आपल्याला पडलेला असतो. बघा, ज्यांच्याकडून वेळेअभावी हे 3 11 माळी आणि 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचा जप होत नाही तरीही तो स्वामी भक्त राहणारच, कारण स्वामीला त्याची भक्ती प्रिय आहे. बघा, वेळेअभावी तुम्ही करू शकत नसाल तर तुम्ही दररोजचा झाला नाही, एकच माळ जप झाली मन लावून तरीही काही हरकत नाही, किंवा तुम्हाला दररोज स्वामी चरित्र सारामृताचं पठण होत नाही तर तुम्ही दर गुरुवारी एक स्वामी चरित्र सारामृत पूर्ण करून टाकायचं. म्हणजे तुमचं एक पारायण आठवड्यातून झालं, तुम्ही स्वामी सेवेत आहात. शक्य असल्यास स्वामी समर्थ सेवा केंद्र जवळ असेल, गुरुवारी, रविवारी किंवा आठवड्यातून एकदा किंवा दररोज तुम्हाला जमेल तसं आरतीला हजेरी लावायची. त्यामुळे सुद्धा आपल्या अनेक प्रश्नाचं सुटतात आणि आपण स्वामीच्या सतत नजरेत राहतो. बघा, सतत नजरेत. बघा, एखाद्या व्यक्तीची आपण आठवण केली, आपण घरी खूप आठवण करतो, पण आता स्वामी तर अंतर्यामी आहेत, त्यांना सगळं काही समजत असतं, तुम्ही त्यांची आठवण करायला. पण ज्या वेळेला तुम्ही त्यांच्या नजरेत जाता, त्यांच्या सानिध्यात जाता, तेव्हा त्यांचा आशीर्वाद आणि त्यांच्या ज्या लहरी आहेत, ज्या भक्तीच्या लहरी, ज्या श्रद्धेच्या लहरी आणि आशीर्वादाच्या लहरी, त्या केंद्रातून त्याची ऊर्जा आपल्याला जास्त भेटत असते. कारण तिथं सर्वांची ऊर्जा एकत्र येते आणि सर्वांची ऊर्जा ज्या वेळेला एकत्र येते त्यावेळेला ती ऊर्जा खूप मोठी असते आणि आपल्याला बऱ्याच त्याच्या लहरी भेटतात आणि आपला आणखीन आपली वाढ होते आपल्या स्वामी सेवेत, स्वामी भक्तीत. तर आपल्याला कडून जरी नाही 3 अध्याय 11 माळी जप झाला तरी आपण अशा काही सेवा करून सुद्धा स्वामी भक्त होऊ शकतो. तरीही आपल्या स्वामी इच्छा आकांक्षा पूर्ण करतात. कारण स्वामी समर्थ महाराजांना त्यांचा भक्त फक्त 11 माळी आणि 3 अध्याय केला म्हणूनच नव्हे, तर तुम्ही त्यांच्या सेवेत कशा कशा प्रकारे राहता, तुमचं मन किती स्वच्छ आहे, तुम्ही दुसऱ्याविषयी किती चांगला विचार करता किंवा स्वतःसुद्धा इतरत्र कुठेही न भटकता. बघा, बरेच आपलं असं आहे की आपण विनाकारण काहीतरी बोलत राहतो, काहीतरी करत राहतो, यामध्ये आपला वेळ जात असतो. पण आपण ज्या वेळेला स्वामी भक्ती, स्वामी सेवेत दिवसातला अर्धा तास, 30 मिनिटे किंवा 60 मिनिटे जर वेळ देत असाल, त्यापेक्षाही जास्त देत असाल तर आणखीनच चांगलं. तर तुम्ही खरा स्वामी भक्त आहात, तुम्ही स्वामी सेवेकरी निश्चितच आहात, यात कुठलीही शंका नाही. आपण स्वामीच्या नजरेत, स्वामीच्या सेवेत आणि स्वामीच्या सभोवताली राहिलो आणि मनात जर सतत बघा, देव कुठेही शोधायचा नसतो, आपल्या मन मंदिरातच देव आहे. मन मंदिरात जर आपण त्याचं चिंतन करत राहिलो तर खरंच स्वामी निश्चितच आपली हाक ऐकत असतात आणि आपली इच्छा पूर्ण करतात, आपल्या संकटांचं निवारण करतात, विघ्नांचं निवारण करतात. अनेक भक्तांना आलेला अनुभव की स्वामी समर्थ महाराज सतत आपल्यासोबत राहतात, सतत आपलं ऐकतात, सतत आपण केलेलं त्याचं आपल्याला उत्तरसुद्धा आपल्या कृतीतूनच देत असतात. असं नाही आहे की स्वामीचा एक काही चमत्कार होतो, चमत्कार काही नाही, पण आशीर्वाद नक्कीच आपल्यासोबत राहतो. त्या सेवेचं फळ स्वामी आज नाही तर उद्या दिल्याशिवाय राहतच नाही आहेत. योग्य वेळ आली की सर्व काही भेटून जातो. तर स्वामी भक्तांनो, खरंच आपण स्वामी भक्त निश्चितच आहात, आपण सर्वजणच आहात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही malini lifestyle या चॅनलवर नवीन आहेत, अद्याप या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.